माझं नाव जयंत दर्बी. आम्ही डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीपासून मागील नऊ वर्षापासून आमच्या संस्थेचे दर्बी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून रक्तदान शिबिर आयोजन करतोय आणि त्यात आम्हाला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. हे करताना आम्ही नऊ वर्षात पुष्कळ माहिती मिळवली आहे की ह्याची स्थापना त्यांनी एकोणीसशे नव्वदमध्ये केलेली आहे आणि हे एक सेवाभाव म्हणून त्यांनी रक्त संकलन आणि वितरण हे गोरगरिबांसाठी एक माफक दरात किंवा काही संस्थामार्फत ते मुफ्तसुद्धा, म्हणजे विना मोबदलासुद्धा ते ही सेवा पुरवतात आणि ही सेवा देतात. आणि आम्ही हे मागील नऊ वर्षापासून हे अनुभव घेतलेले आहे. आम्ही आमच्यामार्फत पुष्कळ जणांनी त्याचा विनामोबदला अ, फायदा घेतलेला आहे. आणि मी स्वतः वैयक्तिक आणि आमची संस्था ते आम्ही ह्या गोष्टीला प्राधान्य देतो आणि आम्ही लोकांना आव्हान करत असतो की लोकांनी जास्तीत जास्त रक्तदान करून गरजू लोकांना कशी मदत देता येईल ह्याबद्दल विचार करण्याचे गरजेचे आहे. दुसरी गोष्ट, आज आम्ही ज्यावेळी वर्षावरी आम्ही ह्या संस्थेला भेट देतो त्यावेळी असे लक्षात आले की इथं काही एक दुर्मिळ आजार आहेत जे लहान मुलांमध्ये आढळतो. त्या लहान मुलांना वरच्यावर अनेकदा अ, रक्त लागत असतो, कारण त्यांना एक असा आजार आहे की ते रक्त त्यांच्या अंगात कमी होतो आणि त्यांना ते देणं भाग आहे. ही हे रक्त ज्या मुलांना हा आजार आहे अशा ऐंशी मुलांना ह्या संस्थेने दत्तक घेतलेलं आहे. ही फार अ, स्वागतार्ह गोष्ट आहे आणि असेच उपक्रम हे करत राहावं. आमचं त्यांना सहकार्य आणि आमची त्यांना मदत होतच राहील. आम्ही आमच्या माध्यमातून दरवर्षी त्यांना दोनशे, अडीचशे, तीनशे जितके जास्त आम्ही रक्त पिशव्या द्यायचा प्रयत्न करत असतो आणि त्यांचंही आम्हाला नऊ वर्षापासून सहकार्य आहे. आणि धन्यवाद.